सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 27 एप्रिल आज शनिवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील ही संकष्ट चतुर्थी खूप खास आहे. मुलांसाठी आईने ही एक गोष्ट बाप्पाला यावेळी अर्पण करायची आहे. तर आज संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला छान अभिषेक घाला. अभिषेक घातलेले तीर्थ आपल्या मुलांना थोडं का होईना प्यायला द्या. आपल्या मुलांकडून सुद्धा गणरायाची सेवा करून घ्यायची आहे. मुलांकडून गणपती स्तोत्र 11 वेळा, गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा बोलून घ्यायचं आहे. नाही 11 वेळा, किमान एक वेळा तरी गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष पठण करून घ्यायचं आहे मुलांकडून. मी म्हणेल रोज संध्याकाळी ही सवय लावून घ्या मुलांना की गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, तारक मंत्र आपल्या मुलांकडून एक वेळा तरी पठण करून घ्यायचं, बोलून घ्यायचं, म्हणजे त्यांचं पाठच होऊन जाईल. शुभम करोती बोलतो त्याचवेळी हे सुद्धा आपण बोलून घ्यायला हवं. त्याचबरोबर मुलांनी सुद्धा या दिवशी आपल्या बाप्पाला 21 दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, जास्वंदाचं नसेल दुसरं कुठलं तरी फूल अर्पण करायचं आहे. गणरायाला साष्टांग दंडवत घालून नमस्कार करून बाप्पाला प्रार्थना करायची आहे की मला यशस्वी कीर्तिमान होऊ दे, प्रत्येक क्षेत्रात माझं नाव होऊ दे, माझ्या आईवडिलांचं नाव मी छान कमवू दे, अशी छान प्रार्थना करायची आहे बाप्पाला. त्याचबरोबर आज गणपतीला तुम्ही 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी कापूर आरती करायची आहे आणि आज चंद्रोदय 10 वाजून रात्री 10 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे. तर आईने मूठभर मूग घ्यायचे आहे आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. 10 वाजून 12 मिनिटांनी चंद्रोदयावेळी गणपती बाप्पाला हिरवे मूग आणि गुळाचा खडा अर्पण करायचा आहे. तुम्ही हा उपाय घरीच करायचा आहे. तुम्हाला मंदिरात आता ह्यावेळी तर मंदिर बंद असेल, आपण हा उपाय घरीच करायचे आहे. उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे. गणपती बाप्पाला हिरवे मूग आणि गूळ खूप प्रिय आहे. हिरवे मूग आणि गूळ आपल्या मुलांच्या यशस्वी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी आईने इच्छा बोलून घ्या. तुमच्या मुलांविषयी कुठलीही इच्छा असेल तुमची, परीक्षेत यश मिळण्यासाठी, नोकरीत, लग्न कार्य, संतान प्राप्ती, तुमचे मुलं लहान असो किंवा मोठे, अगदी झोळीत झोपणारे मुलं असो किंवा अगदी मोठे झालेले असेल, लग्न कार्य झालेलं असेल, प्रत्येक आईने आज गणपती बाप्पाला दिनांक 27 एप्रिल शनिवार संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला मूठभर मूग आणि गुळाचा खडा अर्पण करायचा आहे. एखाद्या वाटीत बाप्पाजवळ ठेवायचा आहे. ठेवताना इच्छा बोलून घ्यायची आहे. चंद्राला सुद्धा ओवाळून गणपती बाप्पाला ओवाळा, आरती करा यावेळी आणि चंद्राला ओवाळून तुम्ही उपवास सोडायचा आहे. उपवास नसल करत तर नुसतं गणपती बाप्पाची आरती करून घ्या, चंद्राला ओवाळून घ्या आणि बाप्पाजवळ हिरवे मूग आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे. रात्रभर ते तसंच राहू द्या.
तुमच्याकडं मुंग्या वगैरे लागत असेल तर ते रात्री थोड्या वेळ ठेवून उचलून घेतलं तुम्ही तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या रविवारी आपल्याला एखाद्या गाईला खाऊ घालायचं आहे. गूळ आणि मूग स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे. आता मूग पडतील असं तुम्हाला भीती वाटत असेल तर एक ताजी चपाती करा, त्यात ते मूग आणि थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ते सर्व आपल्याला गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे. बघा, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. मुलांविषयी कुठलीही इच्छा असेल, प्रत्येक आईची प्रत्येक इच्छा उद्या पूर्ण होणार आहे. अगदी 24 तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. गणराया तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तर आज संकष्ट चतुर्थीला काही नाही करता आलं तर गणपतीबाप्पाला एक नारळ अर्पण करा. तुम्ही मंदिरात गेला तर म्हणते मी, गणपती मंदिरात गेला तर एक नारळ अर्पण करा. त्याचबरोबर लाल फूल, 21 दुर्वा स्वतःच्या हाताने तयार करा. दुर्वांना हळदी कुंकू अर्पण करून वाहून मगच गणपतीबाप्पाला आपण दुर्वा अर्पण करायचे आहे. बाप्पाजवळचं थोडंसं बोटभर हळद कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. सौभाग्यवती राहाल तुम्ही कायम. आणि मुलांसाठी आपल्याला हिरवे मूग आणि गुळाचा खडा अर्पण करायचा आहे. आणि उद्या रविवारी तो गुळाचा खडा आणि हिरवे मूग एखाद्या चपातीत दुमडून आपण गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. गाईला खाऊ घातल्यानंतर स्वतःच्याच घरी या, दुसऱ्यांच्या घरी जाऊ नका आणि गाईला नमस्कार करा. गाईच्या पोटी म्हणतात ना सर्व देवी देवता वास करतात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.